आज आपण साखर गूळ काही न वापरता मस्त असे dinkache ladu बनवणार आहोत. झटपट तयार होतात, साधारण 15-20 मिनिटांमध्ये आपले लाडू बनवून तयार होतात. तर सगळ्यात अगोदर आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 4 चमचे तूप घालायचं आहे. सुरुवातीला डिंक तळण्यासाठी आपण थोडं जास्त तूप वापरलेलं आहे आणि इथे मी 2 मोठे चमचे डिंक घेतलेला आहे. तुम्हाला किती प्रमाणामध्ये डिंक वापरायचा आहे त्याच्यानुसार तुम्ही त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तूप आपलं चांगलं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला थोडा थोडा डिंक टाकून चांगला तळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आहे ती लोच ठेवायची आहे, कारण डिंक आहे तो हाय फ्लेमवर तळला तर तो वरून फुलतो आणि आतून कच्चा राहतो, असं होऊ नये त्याच्यासाठी आपल्याला लो फ्लेमवरच चांगला तळून घ्यायचा आहे आणि थोडा थोडाच टाकायचा आहे, म्हणजे तो आतपर्यंत चांगला तळला जातो. तर सगळा डिंक मी तळून घेतलेला आहे आणि तो थंड व्हायला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये आपण 2 वाट्या खोबरं घेतलेलं आहे, तर चांगलं बारीक किसून घेतलेलं आहे. कढईमध्ये अगोदरच डिंक तळलेलं थोडंसं तूप शिल्लक होतं, त्याच्यामध्येच आपण खोबरं आहे ते सोनेरी रंगावर भाजून घेणार आहोत. तर आपलं खोबरं आहे ते चांगलं भाजल्या गेलेलं आहे बघा, त्याला चांगला सोनेरी रंग आलेला आहे. हे सुद्धा आपल्याला ताटामध्ये काढून थंड व्हायला ठेवायचे. तर सगळ्या गोष्टी आपल्याला चांगल्या भाजून थंड करून घ्यायच्यात. त्याच्यानंतर त्याच वाटीने 1 वाटी आपण इथे मखाणा घेतलेले आहेत, ते सुद्धा चांगले कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बघा चांगले कडक झालेले आहेत बघा. तर हे सुद्धा आपल्याला आता ताटामध्ये काढून थंड करायला ठेवायचे. जर मखाणा नसतील तुमच्याकडे तर नाही वापरले तरीसुद्धा चालतील. त्याच्यानंतर आपल्याला कढईमध्ये परत 1 चमचाभर तूप घालायचं आहे. अर्धी वाटी बदाम घालायचे आहेत. जर तुम्हाला बदामांचं प्रमाण थोडं जास्त हवं असेल तर तुम्ही थोडं वाढवू पण शकता. बदाम आपले थोडेसे भाजले की त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी काजू घालायचे आहेत. काजू भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, तर त्याच्यासाठी आपले बदाम भाजत आले की त्याच्यामध्येच आपल्याला काजू टाकायचे आहेत आणि काजूसुद्धा आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर आपले काजू आणि बदाम आहेत ते चांगले भाजलेले आहेत बघा, ते आपल्याला त्याच ताटामध्ये काढून चांगले थंड करायला ठेवायचे आहेत. तर तुम्हाला कोणते ड्रायफ्रूट जास्त आवडतात त्याच्यानुसार त्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर त्याच्यामध्येच आपल्याला 2-2 चमचे सूर्यफुलाचे बी आणि भोपळ्याचे बी घालायचे, ते सुद्धा आपल्याला चांगले भाजून घ्यायचेत. सगळे जे जिन्नस आहेत ते भाजण्यासाठी वेगवेगळा टायमिंग लागतो, त्याच्यामुळे आपण सेपरेटली भाजून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे भोपळ्याच्या आणि सूर्यफुलाच्या बिया नसतील तर याच्याऐवजी तुम्ही तीळ वापरू शकता, खसखस वापरू शकता किंवा ज्या वस्तू तुमच्याकडे अवेलेबल आहेत, घरात आहेत त्या वापरू शकतात. हे सुद्धा आपल्याला त्याच ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. तुम्हाला 1 वाटीभर गव्हाचं पीठ घालायचं असेल तरीसुद्धा घालू शकता. हे सुद्धा चांगलं खमंग भाजून घ्यायचे. तर सुरुवातीला याच्यामध्ये थोडंसं तूप होतं, तर त्याच्यामध्येच आपण थोडंसं भाजलेलं आहे. याच्यामध्ये तुपाचं प्रमाण कमी वाटतंय, त्याच्यामुळे मी अजून एक चमचाभर तूप घातलेलं आहे आणि गव्हाचं पीठ चांगलं आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची चव आहे लाडूमध्ये खूप छान येते. तर आपलं गव्हाचं पीठ आहे ते चांगलं भाजलेलं आहे, हे सुद्धा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून थंड व्हायला ठेवायचे. सगळे आपले ड्रायफ्रूट्स आहेत ते आता चांगले थंड झालेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि सगळ्यात अगोदर आपल्याला डिंक बारीक करून घ्यायचं आहे. डिंक एखाद्या वाटीने जरी तुम्ही फोडून घेतला किंवा हाताने जरी तोडून टाकला लाडूमध्ये तरीसुद्धा चालेल, किंवा मिक्सरला फिरवायचं असेल तर मिक्सरला फिरवू शकता. तो मिक्सरला फिरवल्यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर याचप्रमाणे आपण खोबरंसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचे आणि त्याच बाउलमध्ये काढून घ्यायचे. त्याच्यानंतर जे काजू बदाम होते त्याचीसुद्धा पावडर तयार करून घ्यायची आहे. जर तुम्हाला काजू बदामांची मोठे मोठे तुकडे हवे असतील तर थोडंसं जाडसर तुम्ही वाटून घेऊ शकता. त्याच्यानंतर मखाणासुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. हे साईडला ठेवून त्याच्यानंतर आपण इथे एक 1.25 वाटी खजूर घेतलेली आहे. एकदम मऊसूत आपल्याला खजूर वापरायची आहे आणि तुम्हाला किती प्रमाणामध्ये लाडू गोड आवडतात त्याच्यानुसार खजुराचं प्रमाण आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता. तर हे थोडंसं आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, खूप जास्त फिरवण्याची गरज नाही आहे. त्याच्यानंतर कढईमध्ये आपल्याला एक चमचाभर तूप घालायचं आहे आणि मिक्सरला फिरवलेली जी खजूर आहे ती टाकून आपल्याला थोडी मऊ करून घ्यायची आहे. तर खूप जास्त वेळ लागत नाही आपल्याला खजूर मऊ करून घेण्यासाठी, साधारण 3-4 मिनिट लागतात बघा. 3-4 मिनिटामध्ये आपली खजूर आहे ती चांगली मऊ होते. तर थोडीशी मिक्स करत राहायचं म्हणजे ती एकसारखी मऊ होते. तर आपली खजूर आहे ती चांगली मऊ झालेली आहे. तर आपल्या बाऊलमध्ये आपल्याला आता गव्हाचं पीठ टाकायचं आहे, ते सुद्धा चांगलं थंड झालेलं आहे आणि याच्यामध्येच आपल्याला खजूरसुद्धा घालायची आहे. खजूर सुरुवातीला गरम आहे, त्याच्यामुळे सुरुवातीला आपल्याला एक चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्याच्यावर आपल्याला जी पावडर आहे ती टाकायची आहे. सगळी ड्रायफ्रूटची पावडर व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. जर हाताला खजूर गरम लागत असेल तर जी ड्रायफ्रूटची खोबऱ्याची वगैरे पावडर आहे ती आपल्याला याच्यावर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचे, म्हणजे हाताला आपल्या गरम लागत नाही. खजूर आहे ती सगळीकडे एकसारखी मिक्स व्हायला हवी, नाहीतर आपले लाडू आहेत ते कुठे गोड लागतील कुठे कमी गोड लागतील. त्याच्यासाठी खजूर आहे ती एकसारखी मिक्स करून घ्यायची आणि ज्या साईजचे हवेत त्या साईजचे आपल्याला लाडू तयार करून घ्यायचेत. झटपट होतात बघा आणि खूप टेस्टी असे लाडू तयार होतात आणि सहज असे याचे लाडू वळल्या जातात. हे पहा, मस्त असे लाडू तयार झालेले आहेत. तर याचप्रमाणे मी बाकीचे लाडूसुद्धा तयार करून घेतलेले आहेत. तर काही मी छोट्या आकारामधले लाडू बनवलेले आहेत.
मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही एकदा नक्की बनवा आणि एकदम मऊसूद झालेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.